मुंबईकरांची चिंता वाढवण्यासाठी एक बातमी आहे. मुंबईत पुन्हा एकदा हवेची गुणवत्ता ही ढासळू लागली. आज एअर क्वालिटी इंडेक्स 245 इतका नोंदवला गेलाय. मुंबईमध्ये सर्वत्र धोक्याचं वातावरण पाहायला मिळतंय आणि या सगळ्यात मुंबई महानगरपालिकेचा देखील हातभार कुठेतरी आहे. पालिकेनं गेल्या 11 महिन्यात 1029 कामांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे आणि विशेष म्हणजे 153 बांधकामांना कामं थांबवण्याची नोटीस देण्यात आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
मुंबईत पुन्हा एकदा प्रदूषणाची पातळी वाढली आहे आणि हवेची गुणवत्ता ढासळत चालली आहे. मुंबईचा AQI आज जर आपण पाहिला तर मग 245 इतका आहे. मात्र या सगळ्यामध्ये हातभार कुठे ना कुठेतरी मुंबई महानगरपालिकेचा देखील आहे. कारण का आपण जर पाहिलं तर मग 11 महिन्यात 1029 कामांना कारणे दाखवा नोटीस तर 153 बांधकामांना काम थांबवण्याचे नोटीस देखील देण्यात आले आहे. हे सगळं प्रकरण मुंबई उच्च न्यायालयामध्ये देखील गेलं होतं आणि मुंबई उच्च न्यायालयाने देखील मुंबई महानगरपालिकेला फटकारलं होतं. खरं तर न्यायालयाने ही माहिती दाखल करून घेत या प्रकरणातील सुनावणी आता 20 जानेवारीपर्यंत तहकूब केली आहे. परंतु 2712 बांधकामांना धाडलेले नोटीस मागे प्रदूषणाचे नियम पायदळी तुडवणाऱ्या विविध बांधकामांना कारणे दाखवा तसेच काम थांबवण्याची नोटीस बजावली आहे. त्यानंतरही पालिकेने जवळपास 1000 बांधकामांना पाठवलेले कारणे दाखवा नोटीस तर 1500 बांधकामांना बजावलेली काम थांबवण्याची नोटीस पालिकेने मागे घेतली आहे. खरं तर मुंबईत हवेची जी गुणवत्ता आहे ती ढासत चालली आहे. हिवाळा जेव्हा मुंबईत सुरू होतो तेव्हापासूनच हवेची गुणवत्ता ही ढासायला सुरुवात होते. परंतु वेळीच जर मुंबई महानगरपालिकेने कारणे दाखवा नोटीस दिलं असतं किंवा काम थांबवण्याची नोटीस दिली असती तर मात्र आज काहीशी परिस्थिती वेगळी असती. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.